नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे जेजुरीला. तर सकाळचे वाजले तीन वाजलेत. सो आता आम्ही जेजुरी जायला निघतोय. सर्व पाटील मंडळी येतात. सो आता आम्ही निघतोय, अं, जायचं आता डायरेक्ट. आता बस पण आले. सो आपल्या बसमध्ये जायचं आहे आणि जाऊया आपण डायरेक्ट आता जेजुरीला. सो निघूया, बघूया, मस्त धमाल मस्ती येणार आहे. सो व्हिडिओमध्ये बघा आणि कोण अं, व्हिडिओमध्ये नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, आपण निघतोय आता जेजुरीला. सो चला, पूर्ण अंधार आहे चारी बाजूने, ये लवकर. सो चला, पब्लिक काही पुढे गेलेली आहे, आपण आता मागून जाऊया. आणि आपले अ, kuldaivat मागून येतात, त्यांचा अभिषेक आपला आज जेजुरीवर अ, gondhal असणार आहे. मग त्याच्यानंतर आल्यावर नंतर आपल्या बँचवर नाचायचं आहे. सो मस्त धमाल मस्ती करूया. सो चला, ही एक बस आहे, ही एक बस आहे आणि ही एक बस. आपण सर्व याच्यानंच जाऊया. मिस्टर तेजा, काय तेजा, थंडी वाजते का? अरे बो, लाजतंय काय, लाजतंय काय? तेजा आमचा लाजतंय, तेजा आमचा लाजतंय, तेजाला असतंय. सगळे झोपल्यान ताणून. आरती आहो, हे बघ.
तर मित्रांनो आम्ही आता जस्ट इथं पोहोचलोय, अं, जेजुरी इथं पोहोचलोय. आता आम्ही इथून निघतोय डायरेक्टली दर्शनाला नवीन जेजुरीला, मग आपण जायचं जुन्या जेजुरीला कडेपठारावर. सो जाऊया आपण. चल राजा, जायचं ना?
नक्कीच शंभर टक्के. सानू येतो का बघ ना.
पण आम्ही गेलो ना लेडीज पुढं, सानवीनू गेली तेजच्या. सो चला आपण जाऊया आता डायरेक्ट दर्शनाला.
कुठं?
आम्ही तिकडे पण जायचे, जुना जुना कडेपठार.
होईत ना टाइम, होईत ना टाइम.
इथे येऊन काय ना आता इथं काय बघायचं, तर ते तिकडे जाऊन येऊ.
पोहोचलो दहा सेकंदात.
मित्रांनो आज खूप गर्दी आहे जेजुरीला. माझ्या मागे बघितलं खूप गर्दी आहे. कधी व्हायची गर्दी ही गर्दी बघ. राजा राजा भाई अभिषेक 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 हर हर महादेव.
चिंतामणी मोरया,
चिंतामणी मोरया,
आनंदीचा उदो उदो,
आनंदीचा उदो उदो, भैरवाचे चांगले, बोल हंकारा, सदानंदाचा, येळकोट येळकोट येळकोट, अगड धूम नगारा, sonyachijejuri, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, देव मल्हारी, शिकार केली, माणसा सुंदरी, कानाई सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा खडका, भंडाऱ्याचा भडका, भडकल ते भडकल, भडकल ते भंडार, वाघ्या मुरली, खंडेराव भगत, पाटील भगत, जय जयकार करती, जय जयकार करती, सलाम सलाम, प्रणाम प्रणाम, बोल बोल हजारी, बोल बोल हजारी, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.
भैरोबाचे चांग भले, बोल हंकारा, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, आगाड धोम नगारा, sonyachijejuri, देवा बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, देव मल्हारी, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, बाणाई सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, भडकाल के भडकल, भडकाल के भंडार, वाघ्या मुरळी, खंडेराव भगत, पाटील भगत, जय जयकार करती, जय जयकार करती, सलाम सलाम, प्रणाम प्रणाम, बोल बोल हजारी, बोल बोल हजारी, सदानंदाचा येळकोट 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 येळकोट, सदानंदाचा patilparivar एक.
झालं का तात्या? यातून लग्न व्हायचंय, यातून लग्न व्हायचंय, लग्न उद्याचा. चले हे आपण निघू, चला. मित्रांनो आता आमचा मस्त दर्शन झाला आणि अभिषेक सुद्धा झाला. आता जाऊया खाली आणि इथून आता आधी कडेपठारावर जायचं आपल्याला, कडेपठारावरच्या आपल्या खाली जायचं आहे, देवांचा गोंधळ होणार आहे. सो आपण तिथे जाऊया. सो चला आता जाऊया आपण खाली.
मित्रांनो, आता आम्ही निघतोय कडे पठाराकडे. आपल्याला खूप चालत जायचं, पार त्या डो डोंगरावर दिसतो का नाही त्या तिकडे जायचं आपल्याला. राजानं आम्ही दोघं रिस्क घेणार आहोत, फुल डोंगर चढत जाणार आहोत. सो बघूया, जाऊया कडे पठाराकडे. मित्रांनो, आपले तिकडे जायचं आहे, त्या ज्या त्या साईडला जायचं, पलीकडेला जायचं आपल्याला. तिथून खूप चालत जायचं आपल्याला, किती लांब आहे ते. तुमचा राजू शेठ, चला चालत. काम चालू वाटतं. कडे पठाराचा मा सॉरी आपला जेजुरीचा हा बॅक साईडचा दरवाजा आहे. हा रोड चालला आपला कडे पठाराकडे. सो आपण जाऊया कडे पठाराकडे. दरवर्षी आम्ही जातो तिथे, पण ह्याला आम्ही दोघंच चाललोय. बघूया, मजा येणार आता आणि थकायला पण होणार आहे का, आता खूप चालत जायचं आहे. आणि आता खाली जाऊन तिथे अभिषेक सॉरी gondhal होणार आहे देवांचं. ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये दोन वर्षाचे व्हिडिओ आपण टाकतोच, याच्यामध्ये यूट्यूबला पण टाकलेले, ते पण डिस्क्रिप्शनला मी टाकणारच, ते आपण बघा. काय आता खाली गोंधळच होणार आहे, मग जेवायचं आणि निघून जायचं घरी, बाकी काय आता होणार नाही आहे. त्यापेक्षा आम्ही कडेपठारावर जातो देवाचं दर्शन घ्यायला. सो चला जाऊया आपण. खूप चालत जायचं आपल्याला आता. मागे आपण इकडे बोरं काढली होती, बोरीच्या झाडाची बोरं काढलेली, यावर्षी बोरच नाही दिला. राजूकडे तू आलाच नाही चालत या साईडला कधीच नाही. भाले व भाले आपण मारायचो नाही बाई, भाले भाले भाल भाला ते बाई भाल्याला मारायचो आम्ही, असे असं तोडायचा, असं मारायचं. तेव्हा बोरं काढतो बाई, बोरं काढतो बाई, बोरं काढतो. अरे रे बोरं काढतो बा, बोरं आहेत का? आहेत ते वरती आहेत बघ. बघ राजू, वरती आहेत बघ बोरं. इथं बोरं आहेत, बोरं बोरं किती बघ. चल किती भेटली रे? किती भेटली? दहा, फक्त दहा. क्लायमेट बघ किती मस्त आहे. ओल्ड रस्ता, जुना रस्ता, जुना रस्त्याची अवस्था बघा काय चाललंय आता. डेव्हलप होतंय होतंय होतंय. ही न्यू जेजुरी बघा, न्यू जेजुरी, नवीन जेजुरी. आपण तिकडून स्टार्ट केला होता. आता इकडे जायचंय. फार त्या टोकाला आहे, त्या साईडला टोकाला आहे. सो चला जाऊया. एंट्री त्या साईडनी आहे, तशी एंट्री आहे तिकडे वरती जायला. आपल्या रूम्स इथे आहेत. ही बिल्डिंग दिसत ना, इथे रूम्स आहेत. पासना पासूच का? राजू राजू आमचा दमला, मी पण दमलो. पासना पासूच सॉलिड दम लागलाय. चल झालं पासना पासूस झाल्या. पासना पासूस ना तरी नाही झालं बोलतोय. त्यात डाईट चालू आहे तुझा. अरे देवा, पासना पासपूस.
मित्रांनो आता पहिला एक स्टॉप घेतला आम्ही, पहिला थोडं थांबलो. राजाची आणि माझी अवस्था थोडी बेकार झाली, राजाचा जास्त दमला. सो आता परत आम्ही चालू केले चढायला. अजून का ब बघितलं तर पंधरा मिनटं जातील. सो आपल्याला तिकडे जायचं आहे. हा टोक दिसतो ना, त्याच्या पाठीमागे जायचं आपल्याला. हे बघ स्टार्टिंग इकडून आहे, मेन रोड इथं हा साईडनी आहे, हा जुना रोड आहे. आणि ती नवीन जेजुरी दिसते का माहीत ना, नवीन जेजुरी ही बाई, नवीन जेजुरी. सो चला राजाने केली सुरुवात. सो मित्रांनो मंदिर आता आलंय. हे काय आता मंदिर, त्या मंदिराचा कलस आहे. अजून भरपूर चालायचं आहे, पाच दहा मिनटं. आणि तिकडं न्यू जेजुरी, न्यू जेजुरी, इकडे ओल्ड जेजुरी. ना फायनली आम्ही पोहोचलो. बघ खूप दमलो. राजाने आम्ही दोघंच चढलो इथे. फायनली पोहोचलो आम्ही ना राजू.
हम्म.
राजाच्या फासना फासफूस माझ्या फासना फासफूस झाल्या तरी आम्ही पोहोचलो. कमी चालायचा होता का?
कुठे आहेत आम्ही? दहा मिनिटात लागते, दहा मिनिटात.
अ अ किती दहा मिनिटाचा रस्ता, दहा मिनिटाच्या रस्त्याने फासना फासफूस. तर आता देवाचं दर्शन घेऊ आपण. तर मित्रांनो आपण भंडारा आणि नारळ बिरळ घेतलेला आहे, तर आपण कडेपठाराच्या दर्शनाला जाऊया. चला.
मित्रांनो आता आमचं दर्शन वगैरे मस्त झालंय, आता निघतोय खाली. सो निघतो आम्ही खाली. सगळीकडे खूप गर्दी होती. आम्ही व्ही आय पी दर्शन घेतलंय पैसे देऊन ना राजा. सो मस्त दर्शन झाला. फोटो काय व्हिडिओ काय आपल्या आतमध्ये काढायला भेटला नाही आहे. सो चला आता आम्ही जातोय खाली. मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाले. चला भेटतो डायरेक्ट आपण खालीच. मित्रांनो कडेपठाराचं ग गड आम्ही उतरलो आता खाली. आता जातो खाली रूमवर, मस्त जेवायचा, थोडं शॉपिंग करायचं आणि कल्टी मारायची. मग गोटी कल्टी मार, मग गावात जाऊन थोडा धुडकूस घालायचा आहे. सो चला जाऊया आता घरी.
रात्राच होईल आम्हाला.
हां रात्र तर होणारच आहे. आता कसं उतरलं इथं चढलं असतं तर आपली हाऊ झालं असती.
काय नसतं पेरू घेतो का तुला?
हा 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 नाही नाही तिकडे गेल. सगळं थप्पीला लागलं ना, थप्पीला थप्पीला लागल्या ने काय करायचे सगळं थप्पीला. पुढे आण्या
मन नको मन नको मन नको.
आणि आला पहिलाच. तर मित्रांनो आम्ही आता जस्ट घरी आलोय, मस्त आंघोळ केली, आता जेवतो आणि मस्त झोपून जातो. खूप थकलोय आता. म्हणजे आमच्या कुलदेवांची जी आता मिरवणूक आहे ती वा तुम्हाला आवाज तर येत असेल त्यांची, आता माझी जायची इच्छा नाही आहे कारण खूप थकलोय आता. मस्त झोप जेवतो आणि मस्त झोपतो. जर ही व्हिडिओ कोणाकोणाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.